बोला ना योगेश, बोला ना.
विषय होता तुमचा आज शेतकऱ्याचा.
आधी सरपंच बोल.
आम्ही मौजे डायगव्हाण, तालुका जिल्हा छत्रपती संभाजीनगर येथील सरपंच प्रतिनिधी म्हणून बोलतोय. आमच्या गावातील एक ते दीड किलोमीटर शिवरस्ता आहे आणि मागच्या वीस पंचवीस वर्षापासून शेतकऱ्याचे अतोनात हाल होत आहे. त्यातले दोन तीन शेतकऱ्यांचा वादविवाद आहे का बाबा ही जागा माझ्या शेतातून नाही, हा रस्ता इकडून आहे, तो तिकडून आहे, अशा वादविवादामध्ये मागील वीस पंचवीस वर्षापासून शेतकऱ्याचे हाल होत आहे. आणि त्याच्या आम्ही नानाच्या यांच्या पाठिंब्याने इथं आज तहसीलदार साहेबाला भेटून सनी निवेदन दिलेलं आहे की आमचं आणि कलेक्टर साहेबाला पण भेटलेलं आहे का पुढील एक ते दोन महिन्यामध्ये आमचा हा शेतकऱ्यांचा जाण्यायोग्य पक्का रस्ता तयार करून देण्यात यावे, नाहीतर इथं येऊन सनी धरणे आंदोलन देण्यात येईल.
हे किती दिवसापासून शेतकरी त्रस्त आहे, किती
मा
पंचवीस वर्षापासून, पंचवीस पंचवीस वर्षापासून
शेतकऱ्यांना नुकसान होत आहे याचं?
मागील वीस पंचवीस वर्षापासून शेतकरी त्रस्त आहे.
आता पेरणी जायला वाहन आज खळे तसेच राहिले आमचे आणि खळे तसेच आहे आणि आज पेराचे वावर पण तसेच राहिले, कारण पाऊस चालूच येतो, ते जाताच येत नाही तिथे.
पायी सुद्धा जाता येत नाही गाडी इतकाले मांड्या इतकाले इतकाले जात, बैलगाडी जात नाही, ट्रॅक्टर जात नाही, काही जात नाही.
मोसमीचा माल तसंच राहिलेला आहे आपला.
बरे, आता तहसीलदाराला तुम्ही निवेदन देणार देणार आहे. अ, को- गावातले कोण कोण तुमच्या सोबत आहे काय आज?
जेवढे कमीत कमी पन्नास
शेतकरी पण आहे, ग्रामपंचायतचे उपसरपंच, सरपंच, सदस्य आणि सर्व शेतकरी सुद्धा आलेले आहे.
अच्छा,
हा.
आता आमचं रोजचं जायचं रस्ता आहे तिथून तर गुडघे केला याच्यातून जायला लागत चिखलामधून.
ठिकाणी तुम्हाला एक आम्ही लाईव्ह फोटो देतो चिखलाचा.
बरं, एक आहे आज त्यांनी तुमच्या समोर मांडली, कुठंतरी आता तुमच्या पाठपुराठ्याला यश येणार आहे असं वाटतंय. जे तहसीलदाराला जाण्याला रस्ता आहे ते बाधित झालेला आहे कुठंतरी, आज तुमची काय मागणी आहे नेमकी?
या ठिकाणी डायगव्हाण छत्रपती संभाजीनगर तालुक्यातील हे जे गाव आहे, या ठिकाणी जवळपास दीडशे शेतकऱ्यांना अनेक वर्षापासून, पंधरा वीस वर्षापासून या ठिकाणी शेतात जायला रस्ता नाही. त्या ठिकाणी शिव आहे, परंतु ती शिवसुद्धा काही लोकांनी ताब्यात अतिक्रमण केलेली आहे आणि एक नाल्यातून असा वाकडा तिकडा रस्ता करून दिला. आता यावर्षी अतिवृष्टी झाली आणि त्या अतिवृष्टीमुळे गेली वर्षभर त्या शेतात पेरायला जाता येत नाही, मशागत करायला जाता येत नाही. मग या सर्व डायगावकरांनी, तिथले सरपंच, चेअरमन यांनी मला काल विनंती केली की नाना, आमची अशी अशी मोठी समस्या अजूनही सुटत नाही. म्हणून मग मी त्यांना सांगितलं की तुम्ही सर्वजण सगळे शेतकरी तहसीलला या, आपण तहसीलदाराला बोलू, आर डी सीला बोलू, एस डी ओला बोलू, कलेक्टर साहेबांना बोलू. मग मी आज सर्व आमचे जवळजवळ चाळीस पन्नास शेतकरी डायगव्हाण या ठिकाणाहून आले. मग मी या ठिकाणी आर डी सी साहेबांना बोललो, त्याच ठिकाणी तहसीलदार साहेबांनाही बोलून घेतलं, एस डी एम साहेबांनाही बोलून घेतलं. आमची कॉमन मीटिंग त्या ठिकाणी आर डी साहेबाच्या चेंबरमध्ये झाली आणि त्यांनी शब्द दिला जर अतिक्रमण असेल तर आम्ही लगेच मोजणी करून हातबंदी करून मार्किंग टाकून ते अतिक्रमण काढू.
हम्म.
प्रश्न राहिला पुन्हा मग तो रस्ता पक्का करण्याचा. मग मी जे आता बावनकुळे साहेबांनी पांदन रस्ते मोकळे करण्याचा, शिवरस्ते मोकळे करण्याचा जो नवीन शासनाचा जी आर काढला त्या फंडामध्ये हा रस्ता घेण्यासाठी आम्ही प्रयत्न करतोय. <clears throat> पुढच्या आठवड्यात कॅबिनेटच्या दिवशी आम्ही सर्व शेतकरी मुंबईला जाऊन बावनकुळे साहेबाला सुद्धा विनंती करणार आहे. आणि आता <clears throat> आर डी सी साहेबांनी आम्हाला आज शब्द दिला की गायकवाड साहेब, तुमचा हा रस्ता आम्ही कुठल्या ना कुठल्या फंडामध्ये टाकून हा रस्ता महिना दीड महिन्यामध्ये तुम्हाला जाण्यायेण्याजोगा आणि तुम्हाला शेती कसवण्यासारखा या ठिकाणी करून देऊ आणि पक्का रस्ता येत्या काही दिवसात या ठिकाणी आम्ही करून देऊ असा शब्द आर डी साहेबांनी दिला. मीही शेतकऱ्यांना या ठिकाणी अवगत करू इच्छितो की तुम्ही घाबरू नका, आपण याला फंड कुठनं कुठनं तरी फंड आपण आणू. मग तो डी पी टी सीमधून घ्यायचा की शासनाच्या पांदन रस्त्यातून घ्यायचा, या ठिकाणी सदैव मी प्रयत्न शेतकऱ्यासाठी करणार आहे. आणि त्यांनाही आता पुन्हा एकदा तुमच्या माध्यमातून शब्द देतो की जोपर्यंत हा रस्ता या ठिकाणी होत नाही तोपर्यंत मी या रस्त्याचा पाठपुरावा केल्याशिवाय सोडणार नाही आणि रस्ता केल्याशिवाय चूप बसणार नाही. जर शासन दरबारी कोणी ऐकलं नाही तर आम्ही तीव्र आंदोलन सर्व डायगावकर या ठिकाणी सर्व शेतकरी केल्याशिवाय राहणार नाही असा इशारा आम्ही आज या ठिकाणी दिला. आम्ही समाजाची भूमिका घेऊन गेले अनेक दिवस सरकारला ही मागणी करतोय, परंतु सगळेच दुर्लक्ष करताय. परंतु आता आम्ही सर्वजण एकत्रित आलो आणि हा रस्ता मोकळा केल्याशिवाय आम्ही थांबणार नाही, एवढंच या ठिकाणी बोलतो.
नाना, तुम्ही पंचायत समिती लढवली, तिथे सदस्य आहे तुम्ही स्वतःला. त्या ब- परिसरामध्ये आपण अनेक विकास कामे केलेली आहे, पण आता ब- वातावृष्टी अतिवृष्टी झाल्यानंतर प शेतकरी हवाले दिले झालेले आहे. आपल्या पक्षाकडून आपल्याकडून काय शेतकऱ्यांना आवाहन करणार आहे आपण?
हे बघा, आता अतिवृष्टीचं अनुदान आपल्या पूर्ण जिल्ह्याला या ठिकाणी शासनाने मंजूर केलेलं आहे. ते टप्प्याटप्प्याने सगळ्याला येऊ लागलं आणि ते अनुदान आल्यानंतर ज्या काही शेतकऱ्याच्या नुकसानी झाल्या त्याच्यातून शंभर टक्के भर होणारच नाही, परंतु शेतकऱ्याला एक मोठा दिलासा आमच्या सरकारच्या माध्यमातून या ठिकाणी आम्ही दिलेला आहे. आणि त्या आमच्या पिंपरी मंडळामध्ये सर्व पंचनामे पण झालेले आणि त्या पंचनाम्याच्या माध्यमातून शेतकऱ्याला टप्प्याटप्प्याने ती मदत येत्या ह्या चार आठ दिवसामध्ये आमच्या छत्रपती संभाजीनगर तालुक्याला सुद्धा सरकार देणार आहे आणि ही मोठी आनंदाची बाब या ठिकाणी आहे.
आपलं नाव?
मी कल्याण पाटील गायकवाड, भारतीय जनता पार्टीचे जिल्हा सरचिटणीस, दोन टाईम पंचायत समिती सदस्य आणि सर्वात पहिले राजकारणापेक्षा समाजसेवक.